ना चल.
काय होतं?
काय म्हणते विधानसभा निवडणूक?
विधानसभा
आता वेळ आहे ना त्याला फिरून यायला.
चालू आहे विधानसभा अजून.
काय तर कोणाचं कोणाचं वाटतं वजन?
हे नाही माहीत आपल्याला,
हे इथं टाक पहिले, त्याला बोल दे पहिले.
हे माहीतच नाही आपल्याला.
कुठं असतो सवासनी म्हणजे जाफराबाद तालुकाच आहे ना, विधानसभाच आहे ना आपली.
हां, हम्म.
काय जमतं का कोणाचं जमतं?
ते नाही सांगू शकत. ज्याचं जमन त्याचं जमन.
काय हवा, काय कोणाची हवा म्हणते सध्या? कामं काय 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 झालेलं आहे सध्या आपल्या तालुक्यात?
कुठं रोडच झालं नाही आमचा अजून. काय झालं सवासनी खालचं
कुठला रोड झाला म्हणतात ना,
येऊन पहा मग.
काय नाराजी आहे का?
नाही बाबा, मला काही करायचं नाही, दादा तिकडे ते मला काय घेणं नाही.
तो विषय नाही झाला, पण रोड झाला नसेल तर तो भाग वेगळा. घेणं नाही म्हणजे काय, आता तुम्हाला त्या रस्त्याने जायचं नाही का? माणूस काही बोलायला तयार नाही जास्त, बोलणारा व्यक्ती एखादा समजा काय हरकत नाही.
यार भाई.
हा हे दादा बोल, तुम्ही व्हा बाजूला.
आपण नाही बोलत काही हो बाबा.
तुम्ही बरं. काय नाव तुमचं दादा?
पवन राऊत.
बरं, काय नेमकं तुमचं सांगा ना, तक सांगा, काय जे असेल अडचण ते सांगा ना.
आमची अडचण कुठं काय साहेब?
आता आपण काय नेमकी हवा काय निवडणूक कोणाचं होईल वातावरण याचं कंटिन्यू चालते.
हो, कंटिन्यू चालली आहे.
डबल दहाची करा,
धन्यवाद सर.
ते वीस परत एकदा दहाची करा.
हा सर.
पाणी पिऊ द्या पहिले, ब्रेक घेऊ द्या त्यांना.
डबल करू सर, डबल आण.
काय नेमकं
साहेब जाऊ दे हो, जाऊ द्या पानपुरी दिला गेले मग
पाणीपुरी खाऊ द्या म्हणतात, काय हरकत नाही, काही हरकत नाही, खा तुम्ही पाणीपुरी, चालते चालते.
कुठे गेला वावरात?
काय काकांना काय
डबल करू. नाही, दहा दिले ना तुम्ही. डबल आहे काय? नाही हो, वीस दिए, डबल करायचं का?
काय नाव
तुला दो नाही दिले.
काय म्हणजे काय वातावरण चालतं
वातावरण काय चालू आहे ते
तुम्ही सांगा ना, तुमचं मत काय आहे? तुमचं म्हणजे तो कुठं तुमच्याकडे जमणार?
ये बीस तुम्हारे ना.
हा नाही नाही, काय नेमकं तुम्ही काय सांगणार?
काही सांगू शकत नाही.
का बरं
राजकारण आहे. बत्तीस जण उभे आता, बत्तीस जणांतून जे निघेल ते भविष्य आहे.
ते कोण निघेल? तुम तुमची पसंती कोणाला आहे?
पेटी म्हणलं मत कोणाला सांगता येतंय का?
तुमची पसंती कोणाला आहे? पसंती सांगू शकता तुम्ही?
पसंती सगळ्यालाच आहे.
बटन तुम्ही दाबा, कुठे दाबा?
जो काम करेन तो पसंतीच चांगला माणूस.
काम कोण केलं नाही का?
काम सगळेच करतात ना.
मग तुमची पसंती कोणाला आहे?
हं?
कोणाला आहे?
कोणाला आहे?
महाविकास आघाडीला आहे का महायुतीला आहे? काय नेमकं?
हो, बोराडी घ्या नाही.
अच्छा, काही सांगायची इच्छा नाही सध्या. आता हे अजून बी आता एक वेळेस काय
चल रे दिप्या.
चल रे दिप्या चल.
नाही नाही आम्ही
हे इथं मोठे घेऊन राहिले.
काय झालं? टाइमपास चालू आहे.
जे काय काय असतं या
ये न्यूज आहे.
निवडू का
काय आता वि- विधानसभा निवडणूक चालू आहे सध्या.
आता आम्हाला
काय मत आहे नेमकं? काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा चालू कोणाची हवा चालू आहे? काय
आम्हाला दोन्ही पार्टी चालू आहे आपल्याला
हा, दोन एक पार्टी सांगा कोणती बी.
पार्टी सांगायचं म्हणलं तर अं, नेमकं त्याचा ॲडव्हान्टेज सांगा ना.
आणि काय आता रावसाहेब पाटील दानवे ना कारण ते कारण की तेच खासदार साहेब पडले दादा.
उमेदवार कोण कोण आहे आता?
उमेदवार भरपूर आहे ना, उमेदवार दोन आहे समजा आपल्या दोन दोन रावसाहेब पाटील दानवे आणि चंद्रकांत पुंडलिकराव दानवे.
परत सांगा, कोण कोण आहे उमेदवार?
परत आता नवीन
उमेदवार अपक्ष भरपूर आहे, नाव नाही
पण नाव नाही माहित आपल्याला.
उमेदवार बत्तीस आहेत, त्याच्यापैकी भाजपकडनं संतोष पाटील दानवे, चंद्रकांत पाटील दानवे. आता दोन उमेदवार तुल्यबळ म्हणलं मला कळलं का दोघांमध्ये कळलं, नाव माहीतच नाही.
आपण नाव नाही माहिती ना आपल्याला. हे दोन ना हे बाकीच्याचे नाही माहिती नाव.
आणि कोणाचं नाव माहिती?
हे दोन रावसाहेब पाटील दानवे आणि चंद्रकांत पाटील दानवे हेच माहिती.
रावसाहेब पाटील दानवे एवढंच नाव माहिती. संतोष पाटील दानवे माहीतच नाही.
संतोष पाटील दानवे त्याचा मुलगा आहे ना, दानवे साहेबाचा.
आता बी समोरच
हो ना, त्या मुलगा ना.
म्हणजे माहिती आहे
हा
त्यांना सपोर्ट करा. तेवढीच तेवढीच एक
नाही नाही तेवढंच होतं नाव तुझेच म्हणतो की आपले आता अपक्ष पण भरपूर आहेत, पण आपल्याला नाव नाही माहिती नाही एवढे.
बरेच बरेच.
नाही, आपल्याला अपक्षाचे नाव नाही सांगता येणार.
काय वाटतं तुमचं, तुम्हाला काय वाटतं?
हा, मला चंद्रकांत दानवेजी वाटतं. चंद्रकांत दानवे निघू शकतो.
का बरं?
का बरं म्हणजे त्यांचे कामं चांगले केलेले आहेत आणि त्यामुळे आपण
मग तो विकासाचा तर लय मोठा मुद्दा निघाला. काय कामं केले ते वाचून दाखवा.
नाही, माग मागच्या काळात कामं करेल ते ना.
आता भविष्यात
आता भविष्यात तर मला तर एकच म्हणायचं की बस शंभर टक्के निघायची चान्सेस द्यायची. बाकीचे अपक्षाचे पक्षाचे असतील ते आपल्याला काही नावं बी माहीत नाही.
दोन ते तुल्यबळ आहे.
हां हां, ओके, धन्यवाद.
बरोबर.